Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा परत एकदा मी लाडूची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हो, एकदम म्हणजे 7 ते 8 मिनिटांमध्ये तयार होणारे लाडू आहेत. जगातले सर्वात सोपे उपवासाचे हे लाडू आहेत. शेंगदाणे आणि गुळाचे आज मी तुमच्यासाठी लाडू घेऊन आलेले आहे. खूपच सोपी पद्धत आहे, काहीच त्याला जास्त सामान नाही आहे. फक्त 2 वस्तूमध्ये, 2 जिन्नसमध्ये आपण हे आज लाडू, खुसखुशीत लाडू आज आपण बघणार आहोत. आषाढी स्पेशल आहे. श्रावणामध्ये उपवासामध्ये तुम्ही कधीही पटकन करून खाऊ शकता, एवढे मस्त हे लाडू आहेत आणि खूपच मस्त होतात हे लाडू. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी तर कधी तुम्ही ही करून बघितली नसेल तर नक्की करून बघा. ही माझ्या पद्धतीने खूप साधी सोपी पद्धत आहे, अगदी 6 मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. तर चला पटकन बघूया रेसिपी कशी केली आहे ती. तर सर्वात पहिला बघा कढई गरम करत ठेवली आहे मीडियम फ्लेमवर. 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा मीडियम फ्लेम केलेली आहे गॅसची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे एक सारखे असे हलवत आपल्याला एक खरपूस खमंग भाजवून घ्यायचे आहे. खुसखुशीत लाडू होण्यासाठी शेंगदाणे मेन आहेत, ते चांगले एकदम असे खरपूस भाजले गेले पाहिजे. तर शेंगदाणे कच्चे राहिले तर ते लाडूची चवच बदली होऊन जाते पूर्णपणे, खुसखुशीत होत नाहीत ते लाडू. त्यासाठी बघा शेंगदाणे मस्त असे खरपूस खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा मंद आचेवर मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. गॅस बंद केलेला आहे. शेंगदाणे मस्त असे फुललेले आहेत. शेंगदाणे बघा असे ओपन होतात ते, म्हणजे समजायचं की छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत मंद आचेवर. शेंगदाणे चांगले भाजण्यासाठी ना तुम्हाला एक मी टीप देते. कढई चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झाली ना की मग ती मंद आचेवर ठेवायची आणि मग त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे कमी वेळामध्ये पटकन असे बघा खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात. तर शेंगदाणे आता पूर्णपणे मी फॅनखाली ठेवले होते, पूर्णपणे मी थंड करून घेतलेले आहेत. आता बघा मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचे आहे. शेंगदाणे बघा मी जाडसर वाटून घेतलेले आहेत, एकच फिरकी मारलेली आहे त्याला. हे बघा आता हे मी अर्धे एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता शेंगदाणे बघा, मी एक वाटी तुम्हाला दाखवले होते, घेतले आहेत ते. तर त्यासाठी एक वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ पण बघा मी बारीक असा कापून घेतलेला आहे. आता गूळ आणि शेंगदाणे आपल्याला हे एकदम एकत्र वाटून घ्यायचे आहेत. त्याला बाइंडिंग खूप छान येते. तुम्हाला एक्स्ट्रा याच्यामध्ये तूप वगैरे काहीच टाकायची गरज नाही लागत. त्यामध्ये लाडू बांधून घेणार आहोत ना, त्याच्यामध्ये बघा मी ते सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच पद्धतीने दुसरे पण शेंगदाण्याचं कूट आहे, आपण जाडसर करून ठेवलेलं आहे ते, आणि जे अर्ध वाटी गूळ आहे ते आपण ह्याच्यामध्ये एकत्र ॲड करून तसंच सेम आपण फिरवून घेऊया मिक्सरमधून. यासाठी तुम्ही शेंगदाणे खूप असे मस्त असे खरपूस भाजा. शेंगदाण्याचे लाडू खाताना ना खूप छान त्याला असे चांगल्या भाजल्यामुळे मस्त अशी चव येते. तर तुम्ही शेंगदाणे कच्चे ठेवले असतील तर मग ते लाडू खाताना कच्चेपणा येतो शेंगदाण्याचा आणि त्याला अशी पाहिजे तशी चव येत नाही. म्हणून शेंगदाण्याचे लाडू करताना मस्त असे शेंगदाणे मंद आचेवर छान असे खरपूस भाजा. शेंगदाणे एकदम चांगले भाजल्यामुळे लाडू एकदम असे चविष्ट होतात. तर बघा मिश्रण मस्त आपलं तयार झालेलं आहे लाडूचं. ह्याच्यामध्ये फक्त मी बघा वेलची पूड ॲड करते आहे, ते पण ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते टाका, ऑप्शनल आहे ते. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून आपण पट्टापट हे जे लाडू बांधून घेऊया आणि हे एकदम असे पट्टापट लाडू बांधले जातात. बघा त्याला बाइंडिंग किती छान आलेली आहे, ते किती छान असं आपलं लाडूचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. एका हाताने मस्त असे पट्टापट लाडू बांधले जातात आहे, हे बघा मस्त असे. आणि हे आराम केसात बाहेर 10 ते 15 दिवस असेच मस्त लाडू हे असेच राहतात छान. त्याला जरा पण असा करवटपणा वगैरे येत नाही या लाडूला, कारण आपण शेंगदाणे छान असे व्यवस्थित भाजल्यामुळे ते लाडू तसे नि तसे मस्त असे राहतात. बघा ना, हे 8 मिनिटामध्ये, 7 ते 8 मिनिटामध्ये हे लाडू तयार होतात, कोणतीही पूर्वतयारी न करता. आषाढी स्पेशल रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी प्लीज कमेंट करून सांगा आणि कुठून बघताय ते पण शेअर करा. रेसिपी आवडल्यावर सबस्क्राईब करा, लाईक करा. चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आणि ही रेसिपी करून बघा. ज्यांना कोणाला वेळ नसेल ना ती लोकं पण ही रेसिपी एकदम इझिली करतील. नवशिक्यांसाठी पण रेसिपी खूप साधी सिंपल आहे उपवासाला करण्यासाठी. बघा किती झटपट हे लाडू बांधले जातात आहेत, पटापट एकदम. लाडू असे छोटे छोटे बांधायचे म्हणजे ते खायला पण छान वाटतं आणि एका ह्याच्यामध्ये एक लाडू असा संपला जातो. बघा मी आता मस्त असे तुम्हाला 4 लाडू बांधून दाखवलेले आहेत. तर आता मी अशाच प्रकारे दुसरे पण लाडू पटापट हे बांधून घेते. लाडू बघा मस्त असे बांधून झालेले आहेत, किती छान दिसतात आहेत ना लाडू. आपण 1 वाटी शेंगदाणे घेतले होते, तर बघा एवढे लाडू झालेले आहेत. 1 वाटी गूळ आणि 1 वाटी शेंगदाण्याचे एवढे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा, तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि या एकादशीला किंवा मंगळवार गुरुवार घरी प्रत्येकांचे कोणाचे ना कोणाचे उपवास असतात, तेव्हा हे तुम्ही लाडू आपण करू ठेवू शकतो घरामध्ये. तर तुम्ही हे लाडू करून बघा, खूपच छान होतात आणि किती खुसखुशीत होतात बघा हे लाडू. मस्त असे खरपूस खमंग हे लाडू होतात. तर तुम्ही हे लाडू नक्की करून बघा. आणि रेसिपीला लाईक केला नसेल तर प्लीज लाईक करा, नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ पूर्ण बघा रेसिपी.